नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील इडशी येथील सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल ईडशी मध्ये आज सोयाबीनला चार हजार चारशे रुपये क्विंटल ईडशी मध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा हो रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील हेवत्याची इळशी तिलाचे सोयाबीन बाजारभाव हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे मनापासून धन्यवाद